पप्पा चला तुम्ही आत पडा, चला पाहू. जरा कुठे ताप उतरला तर लगेच उघड्यावर बसायला आलात ना. चला.
एका जाग्यावर बसून कंटाळा आला म्हणून थोडा वेळ बाहेर आलो. तसं कालच्यापेक्षा आज खूप बरं आहे. जरा वाडीतून पाय मोकळे करून येतो. चार दिवसापूर्वी तात्या घोरपड्यांनी निरोप पाठवला होता, परंतु जायला काही मिळालं नाही.
पण आजच जायला हवं का त्यांच्या इथे?
अंथरुणावर पडून शेवटच्या घटका मोजीत बसणारा माणूस तो. त्याचं काही कमी जास्त झालं तर त्याची भेट व्हायची नाही. मी भेटल्याशिवाय तसा मरणार नाही, एवढा जीव आहे त्याचा माझ्यावर.
बरं ठीक आहे, पण काहीतरी खाऊन जा मग.
आता भूक नाही आहे मला.
पप्पा मी गेले आठ दहा दिवस पाहते तुम्हाला, असं अर्धवट जेवून तुम्ही आधीच थकलेल्या जीवाला आणखीन दुखणं का देतात?
नाही नाही पोरी, तसं काही नाही. अन्नावरतीच मांस नाश्ता मस्त झाली आहे माझी, मस्त झाली आहे माझी.
अलीकडच्या तुमच्या वागण्याचा ना अर्थच मुळी कळत नाही मला. खो घरात तर मुक्याप्रमाणे वावरता तुम्ही, ना कुणाशी काही बोलणं ना कुणासोबत काही विचारणं.
कुणाला काय बोलावं, काय सांगावं, काय विचारावं तेच कळत नाहीये मला. आयुष्यभर शिक्षकी पेशाशी इनाम राखून दुर्गुणांना दुर्गुणाच्या वाटेनं जाणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांवर सुसंस्कार घडून त्यांना योग्य मार्गावर आणून सोडलं. माझ्या हाताखाली शिकून मोठ्या हुद्द्यावर गेलेली मुलं आज आपल्या माझ्या यशाची कबनूर घेऊन माझ्या समोर नतमस्तक होत आहेत. तेव्हा माझी मान अभिमानानं ताठ होते, परंतु पोटच्या पोरांच्या वागणुकीपायी माझीच मला लाज वाटते, लाज वाटते.
पप्पा गणेशदादा आणि विलासदादांच्या वागणुकीचा ना तुम्ही उगाचच मनस्ताप करून घेताय बघा. आपण कसं वागतोय ना हे त्यांचं त्यांनाच कळत नाही, त्याला आपण तरी काय करणार?
मी काहीच करू शकत नाही, त्याचाच मनस्ताप होतोय मला. माझ्या कौटुंबिक जीवनाचं गणित सोडविण्यात मी अपयशी ठरलो होय, मी अपयशी ठरलो होय. समाजात आदर्श शिक्षक म्हणून नाव लौकिक कमवलेल्या या पप्पाजी मास्तराची अब्रू मातीला मिळाली, मातीला मिळाली. माझ्या दुर्दैवानं माझ्यावर सूड उगवलाय, सूड उगवलाय.
पप्पा तुम्ही जर असं बोलायला लागलात तर मी तरी काय करू हो?
नाही नाही सुरेखा, मला असा धीर सोडून चालणार नाही. माझ्या पोरीसाठी ती आपल्या हक्काच्या घरी सासरच्या मंदिरी जाईपर्यंत मला जगायलाच हवंय, मला जगायलाच हवंय.
पप्पा, विलास दादा काय आणि गणेश काय, ते आता काही लहान नाहीये. त्यांच्या वागणुकीचा ना त्यांना एक दिवस पश्चाताप होऊन वाईट काय आणि चांगलं काय हे एक दिवस कळून येईल बघा त्यांना.
माझ्या हयातीत तसं घडलं तर दुधात साखर पडल्याचं समाधान होईल मला. पण परंतु पोरांच्या वागणुकीत फरक पडला नाही तर आजवर या अब्रूचा दिवस काढलेल्या पप्पाजी मास्तरची अब्रू मातीला मिळेल. उभ्या पंचक्रोशीत इब्रतदार घराणं म्हणून नाव लौकिक कमवणाऱ्या पप्पाजी मास्तराच्या घराच्या भिंतीना बेअब्रूचे तडे जातील, बेअब्रूचे तडे जातील.
आपल्या घराच्या प्रतिष्ठेला कलंक लागण्याचं बघण्याचं धाडस आपल्या कुलस्वामिनीला होणार नाही पप्पा. आपल्या पूर्वजांची पुण्याई या चक्रव्यूहातून आपल्याला नक्कीच बाहेर काढेल बघा.
उद्याला काय होणार आहे कुणाला कोणी जाणावं. कुणाच्या दैवात काय लिहिले आहे हे जाणण्याची शक्ती माणसाच्या अंगी असते. तर पावलो पावली नीतिमत्ता पायदळी तुडवून माणुसकीचा मुर्दा पाडणाऱ्या माणसानं देवालाही लाथेच्या ठोकरीनं उडवलं असतं. पण माणसाला आपलं भविष्य जाणता येत नाही, म्हणून शेवटी का होईना माणूस देवाचं नाव घेतो.
पप्पाजी माका तुमचा या म्हणना ना शंभर टक्के नाही एकशे एक टक्के पडता बघा. ओ आजकालची ही दिसतात ना शिकलेली आणि अकलेन बहाकलेली कार्टी, अहो या जगात देव हा एका पुरावा काय असा विचारतो तरी याक नशीब ह्योच माझो बापूस हेका पुरावा काय असा विचारित नाही.
आपल्या जो तो आपल्या मनाप्रमाणे बोलतो.
अहो काय मनाप्रमाणे बोलता? ओ तो आसोडेकरांचो नामो मोठो ऑफिसर, आपण देव धर्म काय मानितच नाही असा ताट मान करून सांगायचो माहिती हा. पण पंधरा दिवसापूर्वी झिलाचा लगीन केल्यान तेव्हा झिला आणि सुनेक घेऊन इलोक ना देवाच्या पाया पडाक
नाम्यातनं आपल्या पोराचं लग्न केलं.
केला म्हणजे काय असं तो म्हणता केलं, पण लोका म्हणतो त्यांना भैयाची पोरगी पाहून आणली.
लोका म्हणतात ना, भैयाची पोरगी तिना पळून आणली, जाऊन दे. हो कोणाक काय बोलायचा, सगळीकडे जकडे तकडे सारखीच कंडिशन हा. मी हसतोय लोका आणि शेंबूड माझ्या नाका, अशी गत झाली आहे तकडे तकडे. ओ माझ्या भावाची पोर गेलीच ना भैयाचो हात धरून, म्हणजे भैयाच्या पोराचो हात धरून
अरे तू का डोक्याला ताप करून घेतो आहेस?
वसाड पडली माझ्या तोंडावरती. ओ मिया काय कोणाक चांगला सांगात गेलोय की ही आजकालची पोरा माका टांगूक घेऊन जात. पप्पाजी नु, आजच्या जमान्यात ना फक्त तुमचाच म्हणणं पडता बघा माका. जळला मेला तुम्ही तसा काय चुकीचा बोलतच नाही बघा. पप्पाजी नु, जळला त्या पोरांचा मुस्काटता तुमका माहित नसात.
कशाबद्दल बोलतोयस तू?
ओ सांगतोय ना, उभ्या पंचक्रोशीतली रांडेची पोरा माका कळीतो नारद म्हणतो. कित्या अगो तुका कसा माहित असत ना, मी असो रोख टोक सगळ्यांका बोलतोय ना, म्हणून रांडेजांका मी कळतो नारद वाटतोय. सुरेखा ताय, मी कोणाक तरी पण भीक घालीत नाही ना. मी इतको बडबडतय तरी तू तोंडात कडक बुंदीचो लाडू घेतल्यासारख्या गप कित्याक गो?
तुझ्या पुढे काय बोलणार बाबा मी?
तुझा बरोबरच हा म्हणा. दोन मोठी माणसा बोलताना लहानग्यानी ना मध्ये नाक खुपसूचा नसता. तरी मी काय म्हणत होतोय पप्पाजी नु, काय म्हणत होतोय ता वसाडी पडली माझ्या तोंडारती. पप्पाजी नु, आजच्या या कलियुगात ना इतक्या पाप घडता म्हणून सांगा, इतक्या पाप घडता म्हणून सांगा की देव ना माणसाच्या मत्ती घेऊ घाबरतो आणि खायच्या तरी कोपऱ्यात जाऊन बसतो. अगो हसतोस का?